ओम शांती. 18 जानेवारी 2011ची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे ब्रह्मा बाप समान जीवनात राहत असताना जीवनमुक्त स्थितीची मजा घ्या, स्नेहाची सौगात मनजीत जगतजीत बनून घ्या. 18 जानेवारी विशेष ब्रह्माबाबांच्या अव्यक्त होण्याचा स्मृती दिवस आहे. आता आजच्या दिवस मुलांच्या डोळ्यांमध्ये पण ब्रह्माबाबांचं प्रेम समावलेले आहे. ब्रह्माबाबाही प्रत्येकाच्या प्रेमाचं रिटर्न देत आहेत. हा अलौकिक स्नेह माझा बाबा या अनुभवाने आपला बनवणारा आहे. या स्नेहानेच बापाच्या खजिन्याचे मालिक बनले. कारण मुलांनी म्हटले माझा बाबा. माझा बाबा म्हणणे म्हणजेच सर्व खजान्याचे मालिक बनणे. हा स्नेह देहभान विसरून एका सेकंदात देही अभिमानी बनवतो. शिवाय बापाच्या कुठेच मन आकर्षित होत नाही. या दिवसाचे खूप महत्त्व आहे. हा दिवस म्हणजे फक्त स्मृती दिवस नाही, पण समर्थी दिवस आहे. कारण याच दिवशी बाबांनी मुलांना विश्वसेवेसाठी स्वतः करावणहार बनून मुलांना करणहार बनवण्याचे तिलक दिले. कारण सेवेमध्ये सफलतेसाठी मी करणहार आहे आणि करावणहार माझ्याकडून करवून घेत आहे. या स्मृतीच्या स्थितीची खूप गरज आहे. कारण 63 जन्म मीपणा देह अभिमान होता. करावणहार करवून घेत आहे, मी निमित्त करणहार आहे. या स्मृतीने स्वतःला निमित्त समजल्याने देह अभिमान संपून जातो. म्हणून बापदादांनी मुलांना करणहार बनवले आणि ब्रह्माबाबा स्वतः करावणहार बनले. करणहार बनल्याने स्वतःही निमित्त निर्माण बनून जातात.
बापदादांनी पाहिले की मुलांचे लक्ष आहे की ब्रह्मा बाबांसारखे जीवन असले पाहिजे, कारण ब्रह्मा बाबा जीवनात राहत असताना जीवनमुक्त होते. इतकी जबाबदारी असताना इतक्या मोठ्या परिवाराला सांभाळणे, सगळ्यांना योगी जीवनवाले बनवणे, इतक्या सेवेची जबाबदारी सांभाळणे, सेवेमध्ये नेहमी पुढे असणे, सगळी जबाबदारी असतानाही जीवनमुक्तच्या मजेमध्ये ब्रह्माबाबा नेहमी राहत होते. म्हणून भक्तिमार्गामध्ये ब्रह्माचे आसन कमल आसन दाखवतात. बापदादा म्हणतात, मुलं योगी तर चांगले बनले आहे, पण नेहमी योगी बनायला पाहिजे. बापदादांनी मुलांना काम दिलं आहे नेहमीसाठी, प्रत्येक तासामध्ये कोणत्या ना कोणत्या युक्तीने प्रत्येक तासामध्ये बाबांची आठवण करायची. आता बाबा म्हणतात, मन जीते जगत जीत. मनाला जो संकल्प दिला तेच करा. जसे कर्मेंद्रियांना जेव्हा वाटेल तेव्हा जे वाटेल ते करवून घेता येते, तसेच मनाकडूनही करवून घ्यायचे आहे. मनाला शक्तींची लगाम लावायची आहे. मनजीत जगतजीत हे मुलांचेच गायन आहे. जर शुद्ध संकल्प करायचे असतील तर शुद्ध संकल्पच चालले पाहिजे. यामुळे व्यर्थ संकल्प खतम होऊन जातील. इच्छा असते योग लावायचा, पण संस्कारांमुळे व्यर्थ संकल्प चालतात. हे कंट्रोल व्हायला पाहिजे. जर एक तास योग लावायचा आहे तर मन डिस्टर्ब नाही झालं पाहिजे. आत्मा मालिक आहे, मन मालिक नाही. मन आत्म्याचा सोबती आहे. तर सोबत्याला प्रेमाने ऑर्डर करायची, मनजीत बनायची आहे.
व्यर्थ संकल्प बंद झाले पाहिजे, याच्यासाठी युक्ती आहे ब्रह्मा बाबांना स्नेहाने मनापासून आठवण करणे. मग ते साकारमध्ये पाहिलेले असेल नसेल, पण बुद्धिबळाने तर सगळ्यांनीच पाहिले आहे ना. सगळेच म्हणतात मी बाबांचं प्रेम पाहिलं आहे, मी बाबांची पालना घेतली आहे. जेव्हा एखादी शक्ती कमी होते तेव्हा बाबांशी वेगवेगळ्या संबंधामध्ये आठवण करायची. कधी बाप तर कधी मुलगा तर कधी मित्र. मनाला ऑर्डरमध्ये चालवा. इच्छा असते ज्ञानाच्या गोष्टींमध्ये चिंतन व्हायला पाहिजे, पण दुसऱ्या गोष्टी यायला नाही पाहिजे. मन मालिक बनता कामा नये, मन जीत बनायचे आहे. सगळेच मुलं किती वेळा म्हणतात माझा बाबा, माझा बाबा. बाबा ऐकतोही आणि नोटही करतो. जर रोजची मुरली बाबांनी म्हटले आणि मुलांनी केले, याला म्हणतात बाबांचे सिकीलधे मुलं, आज्ञाकारी मुलं. रोज मुरली वाचतात. बापदादांनी पाहिलं मुलांना मुरलीशी खूप प्रेम आहे. ब्रह्मा बाबांनी एक दिवसही मुरली मिस केली नाही. हा अविनाशी स्नेह नेहमी बापाचा आणि मुलांचा अनादी अविनाशी आहे. आणि पूर्ण संगमयुग बाप आणि मुलांचे मिलन निश्चित आहे. ओम शांती.